दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी उस्मानगर पोलिस स्टेशन वाका, वाका गाव ते वाका फाटा या दरम्यान रोडवर एका साठ ते पासष्ट वर्षाचं इस्माचं गंभीर वार करून खून केलं गेलं के होतं अशी माहिती मिळाल्यानंतर एल सीबीची टीम आणि पोलीस स्टेशन उस्मानगर यांची टीम घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याची माहिती घेतली त्यानंतर माननीय एस पी साहेब अॅडिशनल सर सर्वांनी घटनास्थळी भेट दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सदर गुन्ह्याचा तपास एल सी बीचे तीन टीम तयार करण्यात आलेत आणि त्याचप्रमाणे उस्मानगरची एक टीम असे चार टीम तयार करून सदर गुन्ह्याचा तपास करण्यात आला त्या दरम्यान सदरची जी घटना आहे ही पासष्ट वर्षाच्या इस्माची होती आणि त्याची जर हिस्ट्री बघितलं तर असं कुठलाही मुद्दा दिसून येत नव्हता की त्यामध्ये त्या कारणामुळं त्याची ही घटना किंवा असं क्रूरतेने मारून त्याचा खून करणार अशा असा कुठलाही मुद्दा दिसत नव्हता तर त्यावरून आम्ही सर्व त्या एरियातले फुटेज चेक केले तसेच सर्व ता गावातले किंवा इतर त्या गावाशी संबंधित लोकांशी सर्वांचे आम्ही साक्षीदार तपासले त्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की एक इसम त्या दिवशी संध्याकाळी त्या सकाळी चार साडेचारच्या दरम्यान त्या साईडला गेला होता आणि त्यानंतर मग आम्ही त्या दिशेनं तपास करून असं निष्मान झालं की त्या गावातला नामे मदन मदन अंबादास हंबर्डे हा वय छत्तीस वर्ष हा या गुन्ह्याशी संबंधित असल्याची माहिती मिळाली त्यावरून आम्ही त्याला संशयवरून त्याच्या त्याला आम्ही ताब्यात घेतला अगोदर आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता तर त्यांनी हा गुन्हा केल्याचा कबूल केलेला आहे आणि हा गुन्ह्या मागचा तो रिझन जो सांगतो तो त्यांच्या घरामध्ये जे फॅमिली मेंबर आहे त्यांचे गावातल्या एका मेंबरसोबत अनैतिक संबंध आहे असा संशय होता त्याला आणि त्या संशयामध्ये हा जो मयत आहे ह्यांचा इन्व्हॉल्वमेंट आहे असं त्याला ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला संशय होता फक्त त्याला कुठलीही ठोस माहिती नव्हती आणि त्या ह्याच्यावरून त्यांनी ह्या गोष्टीची म्हणजे तो जेव्हा माहिती घेत होता तर त्याला प्रत्येक गोष्टी संशय येत होता आणि त्यावेळेस त्याला असं वाटत होतं की एकतर मी त्यांचं त्यांना मारणार किंवा ते आम्हाला मारणार आणि हा थोडं सोसायटीमध्ये म्हणजे स समाजामध्ये जास्त वावरत नव्हता तो शेतामध्ये झोपायचा किंवा तो त्याच्या जो गिफ्ट सेंटर आहे त्या ठिकाणी झोपायचा आणि गावामध्ये पण जो असतं त्यांचे जास्त लोकांशी संपर्क नव्हते आणि त्यामुळं तो एक सायकॉलॉजी त्याची अशी की नेहमी तोच विचार करायचा की एकतर त्याला कोणीतरी मारणार किंवा रात्री तो एकटाच झोपायचा आणि त्यांना त्याच्या सांगण्याप्रमाणे तो रात्री फक्त दोन ते तीन तास झोपायचा कारण त्याला झोप पण येत नव्हती किंवा त्याला संशयित होता की त्या ह्या कारणावरून त्याला कोणतरी मारणार आणि ह्या संशयावरून त्यानं सदर इस्माचा त्यांनी खून केल्याचं सांगितलं काही संबंध आहे का नाही मैताचा जो खून झालेला आहे म्हणजे अशाच ठिका अशाच प्रकारे त्या गावामध्ये झालेला आहे पण ह्या इस्मा आरोपी जो आहे सध्याचा ह्याचा त्याचा काही संबंध आहे का सध्या तरी अजून काही आम्ही त्या ह्याच्यावर काही कुठला पुरावा किंवा काही मिळून आलेलं नाही पण ह्या ठिकाणी आम्ही त्याचा नक्कीच ह्या आरोपीकडून तपास करणार आहोत नाही ह्या आरोपीवर गुन्हे आहेत तीनशे चोपन्न एक लहान असताना झालेले आहे आणि तीनशे त्रेपन्न पण आहे जो तो, तो काहीतरी त्यांचा व्याजासंबंधी लोन घेण्यासंबंधी काही वाद झाला होता त्यामध्ये त्याच्यात गुन्हा दाखल झालेला आहे ह्याच्यात तर तपासात निष्पन्न होईल सध्या तर आम्ही जेवढी स्टोरी बघितली कारण आम्ही सर्व माहिती घेतली सगळे त्याच्यावरून वाटते की एकाच आरोपी असेल तरी इतर आरोपी असले तर आपण निष्पन्न करू द्या हाला नेमका हा जो आहे समाजामध्ये जास्त राहत नाही त्याचे मित्र पण जास्त नाही आम्ही गावात माहिती घेतली मित्र पण नाही किंवा तो घरीच्या घरच्या सोबत राहत नाही तो नेहमी एकटा राहतो एकटाच शेतामध्ये झोपतो त्याच्या गावातल्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे तो कधी उठलेल कधी जाईल कधी फिरेल हे कोणालाच माहीत नाही तो कधीही रोडवर रात्री पण बेरात्री फिरत असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये जो संशय आहे की त्याला कोणतरी मारणार आहेत हा त्याचा जो म्हणजे डोक्यावर जो परिणाम झालेला आहे ह्याच विचारामध्ये तो नेहमी असतो आणि त्यामुळंच त्याला असं म्हणजे जरी काही वस्तू जरी पडली त्याला भीती वाटायची की कोणीतरी मारायला आली अशा प्रकारे त्याची आणि त्याची झोप नसल्यामुळं मला वाटते त्याचा परत परत हा जो विचार करण्याचं जे आहे ते वाढत गेलं आणि त्याच्यामध्ये ह्या मर्डर झाला असेल असं वाटतं